तर बघा मित्रांनो, हा मोठा पाळणा. हे रेल्वे इकडे अशा प्रकारे. तर इकडे पाळणे आहेत बघा. हे झुला आहे मोठा. तो ब्रेक डान्सवाला, तो वाला ब्रेक डान्स आहे. आणि ते बघा ड्रॅगन रेन.
जा त्याच्यात बसून.
कुठे बसायचं?
त्याच्यात बघ किती तिकीट आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर आज आहे बघा 26 जानेवारी. तर प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आज सकाळी लवकर आंघोळ झालं माझं. तर आजचं वातावरण बघा एकदम भारी आहे. तर मला सकाळचा वेळ दाखवतो तुम्हाला. रोज 8, 9, 9:30 लवकर होतो, तर आज 7:30 वाजता असतो बघा. तर रिक्षा सकाळचं इकडं. आज 26 जानेवारी असल्यामुळे काय विलास काय गेला नाही, घरीच आहे. ऊन बघा अजून बारीक ऊन कवळं अजून बघा इकडं बारीक येतोय ऊन सकाळची 7:30 वाजता. इकडे बघा मस्त गाईनं सडावर मारले पाणी टाकून. तर एकदम फ्रेश वातावरण आहे बघा सकाळचं. इतके उशीर चिमण्यांचा आवाज येत होता, आता नाही आहे. तरी तिकडे बघा घरावरती आहे चिमणी, दिसते का नाही उडालेलं. तर चला म्हणलं लवकरच आज व्हिडिओ घ्यावा तुम्हाला दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, रविवार आहे, तर आज बघू कुठं कुठं जायचं होतं काय नाही. इकडून बघा, ह्या दरवाजा इकडनं आलं. अजून बघा गल्ली अजून पूर्ण सामसूम वाटतंय अजून सकाळचं. आणि इकडे बघा मागं विमानतळ आहे इकडे. तर रनवे इकडे समोर, विमान इकडून उतरतो तर रनवे समोरच आहे. इथून 2 किलोमीटर अंतरावर मग एअरपोर्ट आहे. तुम्हाला एक दिवस नक्की एअरपोर्ट पण दाखवू. चला मग, अजून गारवा, थंड गारवा आहे. तर झालं की मित्रांनो सगळ्यांचं चहा पाणी. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा असंच. आज रविवारचा बघू काय काय होतं, काय काय व्हिडिओ नाही बघू. इकडे बघा पाणी तापवलं ठेवले आहे इकडे. तर आताच चहा घेतलो मी.
तर मित्रांनो, आता बघा रेडी झालो आहे. आता मी आणि सोनाली जातो आहे गड्ड्यासाठी. तर आधी जाऊ सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घ्यायला. मग दर्शन घेऊन मग गड्डा तुम्हाला दाखवतो. गड्डा पूर्ण एकदम भारी आहे यावर्षी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघा. चला मॅडम, झालं का?
हा, झालं, चल.
तर बघा, चला निघूत मित्रांनो. तर मित्रांनो बघा, निघालो आहे. आता वाजले संध्याकाळचे 7:30. तर आता भेटू डायरेक्ट आपण मंदिरामध्ये भेटू मित्रांनो. चला मग. तर मित्रांनो बघा, आता मंदिरात आलो आहे. तर पार्किंगची जागा बघ किती भरली आहे. तर गर्दी भरपूर आहे. तर आणि खूप सुंदर सजवलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा पूर्ण मंदिरात. तर बघा मित्रांनो.
बसायला गेले.
हां. तर मित्रांनो बघा, हे बसण्यासाठी केले. तर आधी नव्हते, आता केलेत बघा. तर खूप सुंदर आहे हे बघा, कसं एकदम लोक विश्रांती करू शकतात बसून इथं. आणि इकडे सावली दोन्हीकडे केलेत बघा, इकडे आणि ह्या बाजूला दोन्ही पण केलेत. तर इकडे समोर मंदिर आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. तर एकदम भारी केलेत मित्रांनो मंदिर. तर कोणी सोलापूरला आले तर मित्रांनो नक्की भेट द्या आमच्या सिद्धेश्वर महाराज मंदिराला. तर बघा मित्रांनो, पूर्ण एकदम मंदिर एकदम लाईटिंग एकदम रोषणाई केलीत, पूर्ण विद्युत रोषणाई अशा प्रकारे बघा. पूर्ण तुम्हाला दाखवतो मंदिर. तर बघा मित्रांनो, अमृतलिंग असं मंदिर महाराजांनी स्थापित केलेलं मंदिर आहे. तर अशा प्रकारे तलाव बघा, तुम्हाला तलाव तर दाखवला आहे आधी. तर हे आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर इकडे समोर. तर सगळ्यांनी दर्शन घ्या गणपती बाप्पाचे. बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर हे बघा इथं मित्रांनो, महाराजांचे योग समाधी मंदिर इथं आहे. तर चला दर्शन घेऊ इकडं पण. हे बघा मित्रांनो, आमच्या सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. तर तुम्हाला समोरून दाखवतो. तर इकडनं रस्ता आहे समोर बघा. चला तर. तर मित्रांनो बघा, आता दर्शन घेऊन बाहेर पडलो. गर्दी भरपूर होता आणि काय व्हिडिओ काढता आला नाही तिथं. तर चला तर तुम्हाला समजा सोलापूरचा गड्डा दाखवतो. बघा मित्रांनो, इथे गड्ड्यामध्ये आलो आहे. तर आता समोर गेल्यानंतर किती गर्दी असतो ना, त्यामुळे काय काढता येते काय काढता येत नाही माहिती नाही व्हिडिओ. तर इकडे बघा लाईटिंग कसं दिसतंय, किती मोठमोठे पाळणे वगैरे. समोर पण बघा मोठा पाळणा आहे.
तर चला, आता गर्दीत जायचं आता आपल्याला. मग चला, व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा.
चेष्टा बिष्टा करता बा.
तर मित्रांनो बघा, आता आलोय मागे. आता तुम्हाला बघा, जंगलाचा राजा वाघ. तर अशा प्रकारे सगळे हलते देखावेत. तर नक्की बघा कसं वाटतो मित्रांनो, सांगा. इकडे गोळा आहे पूर्ण. जंगलाचे सगळे पक्षी आलेत मित्रांनो सोलापुरात. तर इतके सारे जंगलमध्ये आपण म्हणजे असली बघितलं की नाही माहिती नाही, पण इथं नकलीमध्ये बनवून घ्या, सगळे येतो काय. हे बघा जटायू. तर इकडे बघा मित्रांनो हत्ती.
तिकडे मस्त आहे.
हे पण बघा इकडे. तर मित्रांनो बघा, हे पहिले आदिमानव, हे आदिमानव असे प्रकारचे ते आणि तर खूप सुंदर मित्रांनो, एकदम भारी केलेत, एकदम भरपूर आवडलं मला. तर इकडे बघा, हा पण जंगलाचा राजा सिंह. तर मित्रांनो, कसला खतरनाक बघा मगर कसं करतोय मला बघा. आमची मॅडम बघा इथं मेकअपचं सामान बघायला, सगळे कॉस्मेटिक वगैरे आहे तिथे. अरे सोनाली, आहे का? इकडे पण मागं बघा मित्रांनो, बघा इथे घर संसाराचे सामान आहेत सगळे, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये अशा प्रकारे. हे रेल्वे इकडे अशा प्रकारे. तर इकडे पाणी आहेत बघा. हे झुला आहे मोठा, तो ब्रेक डान्सवाला, तो वाला ब्रेक डान्स आहे.
आणि ते बघा ड्रॅगन रेन.
त्या त्याच्यात बसून.
कुठे बसायचं?
त्याच्यात बघ किती तिकीट आहे.
तर बघा मित्रांनो, हा मोठा पाळणा. तर बघा मित्रांनो, सोनाली फास्ट मेहंदी काढून घेते बघा. स्माईल. तर बघा मित्रांनो, मेहंदी काढली एकदम. चला.